हे घ्या, हे बघा, हे दोन मिठाई. म्हणजे आज त्यांचा पगार पण झाला आणि का आज वहिनींचं अॅनिव्हर्सरी पण आहे. तर आपल्याकडे बघा गावातले आंबे विकायला आलो तर आपण आंबे घेतलेले आहे. हा, 3 चहा जाऊ द्या पाठी. काव्या हाय कर, हाय. नाही दिसत आहे. आंबे काढले काय वरचे? कसं वाटलंय बघ एकदम डिझाईन मध्ये.
काय केलं डिझाईन? डिझाईन काय केली? अरे रे रे रे.
आजच्या बेस्ट थालीमध्ये कोणकोणत्या व्हरायटी आहेत, कोणकोणत्या भाज्या आहेत ते सर्व तुम्हाला दाखवतो.
चहा बी घेतो आम्ही.
इथे बघा दोन्ही वहिनींनी मला दोन भज्या काढून दिले, फक्त दोनच, म्हणजे दोघांच्या नावाने एक एक. कुठे गेली एक लपली का पाटी? एक लपली, त्याच्या पाठी दुसरी लपली. पण भजी एकदम छान बनवली आहे. मी इकडे दाखवतो काय ह्यांना नाही दाखवत आहे मी इकडे तुम्हाला इकडे भजी दाखवतोय बघा. म्हणजे तुम्ही जर संध्याकाळी नाश्त्याला जेवण झालं असेल तुम्ही असं नाश्त्याला स्टार्टर म्हणून असं बघा भजीची प्लेट मागू शकता. ते 5 जण आहे म्हणून 2 प्लेट मागवली आणि 5 चहा. ओके, घेऊन जाऊ वरती. आणि भजी विचाराल ना, अशी गरम गरम खायला छान वाटते, एकदम छान बनवले भजी. बघा तुम्ही काय खाताय?
चुरा.
चुरा
टाकून काय?
दादा, हे करा ना.
काढतो काढतो. हे आमची सेक्युरिटी असते, हे सर्व बंद असतात, नाही तर आमची सेक्युरिटी बाहेर झोपलेले वरती येतात. जाऊ. इथे बघा आम्हाला भरपूर गिफ्ट्स येतात. ठीक आहे, एक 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 करून खोलतो. आता बघा हे चिवडा बिवडा सर्व आतमध्ये जातो, पण इकडे स्पेशली गिफ्ट्स ना आपल्या स्टाफसाठी आले.
हम्म.
आज यांचा पगार पण झाला. हा म्हणजे आज यांचा म्हणजे व्यवस्थित.
होय.
आज लग्नाचा वाढदिवस पण माझा 1 एप्रिल.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन आणि happy
अरे वा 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 वा, happy birthday, happy birthday, happy
Thank you.
Birthday नाही, happy
birthday
Happy anniversary.
anniversary.
आणि हॅपी अॅनिव्हर्सरी. हा.
आणि हे बघा हे गिफ्ट आहे बघा, आणि ते पण कुठून आलेत माहिती आहे काय? हे प्रशांत कॉर्नर, जे भरपूर सुंदर मिठाई बनवतात, हे मुंबईचे ना.
हा.
तुम्हाला सांगतो रत्नागिरीमध्ये मिठाई सुंदर आहे हे मी मान्य करतो, पण
आहे.
होय.
मुंबईला असे 5-6 दुकान असे आहेत ना की त्यांचा कोण हात पकडू नाही शकत.
होय.
त्याच्यातले हे मिठाईवाले.
हां.
हे घ्या, हे बघा, हे 2 मिठाई आमच्या गेस्टनी आणले. म्हणजे आज त्यांचा पगार पण झाला आणि का आज वहिनींचं अॅनिव्हर्सरी पण आहे. तर काही नाही काय रूपाने आले बघा तुम्हाला, हे तुम्हाला आणि हे तुम्हाला.
होय. होय.
हा, आणि आपल्या व्ह्युअर्सला thank you म्हणा,
Thank you.
Thank you.
आणि जे वरती आले त्यांना पण thank you म्हणा नंतर कधी गेलात की.
हां.
चला, आणि आमचे पण आले आहेत, नंतर दाखवतो तुम्हाला कुठे गेला आमचा. सेम बॉक्स आहे, जसं ह्यांना दिलाय ना तसं आम्हाला सेम बॉक्स आहे.
होय, तसेच आहे.
हे बघा, हे बघा इकडे आहे बघा, फक्त हा बॉक्स कलर वेगळा आहे पण आतमध्ये मला वाटतं तेच असणार.
तेच तेच आहे. तेच असणार.
तेच असणार.
हे बघा आम्ही उघडलेलं नाहीये आणि मला चकली पण दिलेली आहे.
होय, ते तुला बसून बसून एडिटिंग करताना खायला.
हा चला अजून एक दाखवतो बघा. ओ वहिनी हे बघा काय काय दिलं अजून.
आता हां तुम्हाला दाखवतो.
हे बघ, हे बघ.
त्यांना मी बोललो की व्हिडिओ चालतोय की ते बोललो नको व्हिडिओ नको, म्हणजे प्रत्येकाला व्हिडिओ चालत नाही ना.
हम्म.
काल परवा व्हिडिओ मध्ये आम्ही शोधत होतो ना की कुत्र्यांना म्हणजे आपल्या बुबूंना स्प्रे पाहिजे, ते बसतात ना असे, तुम्ही काय म्हणतात त्याला,
गोची.
गोचेड.
हा गोचीड बसतात ना, तर हे स्प्रे मारला ना, हे बघ त्यांनी स्प्रे पण आणून दिला.
होय.
हे मला भरपूर आवडलं. तर हे मारलं की गोचीड, हे मारल्यानंतर 7-8 दिवस बसतच नाही. तर हे सुद्धा दिलंय त्यांनी एक, हा डॉगचा स्प्रे, किट टिक स्प्रे दिलेला आहे.
त्यांनीच आणला आता.
आणि त्यासोबतच आपल्या बुबूंना आता
ते चॉकलेट सारखे.
नाही चॉकलेट नाही ते
मग
हे ना, हे काय लिहिलंय हे,
तिला बॉक्स काढायला सांग कवी.
हे
हे काढ दिव्या, त्यांची पिशवी द्यायची आहे परत.
हे काढायला जमेल तुम्हाला? हा ते काढा जरा, निघाला ना. हा आणि तो पण काढा.
हा.
तुम्ही ते काढता काढता माझ्या कानातला काढाल.
<laughs>
इथे बघा हे काय माहितीये का, हे पण डॉग food च आहे, Real chicken.
हा. हा.
हे तुम्हाला उघडून दाखवतो बघा. म्हणजे हे आपल्या स्पेशल बुबूंसाठी आलं हे डॉगसाठी.
हे बुबूंसाठी.
हा हे बघा, हे बघा पाऊच आहे सर्व, हे बघ भरपूर पाऊच आहे हे बघ.
हा. म्हणजे आपण भातात कालवून देऊ शकतो.
हा जे ओलं असतं ना, वेट आहे कसं, म्हणजे कशात पण तू कालवून दिलास ना की ते आवडीने खातील.
होय. हा.
म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 आणि ते 12 24.
12.
हे बघा हा एक बॉक्स आणि हा एक बॉक्स, तर 24 म्हणजे महिनाभर तर जाईलच.
आणि हा एक बॉक्स. हा.
आणि तसं अधूनमधूनच देणार आपण ते, महिना दीड महिना तर आपलं डॉग खात बसतील तुमचं दिलेलं.
होय. होय.
आणि ह्याच्यासाठी पण thank you, त्यांना दिल्याबद्दल पण thank you.
हे spray.
आणि आमचं बघा तेच आहे.
होय, आम्हाला पण दिल्याबद्दल thank you.
आणि हे दोन गोष्टी दिल्यात आम्हाला, thank you.
हा, ते कुरकुरे काय दिले ते पप्पूला एडिटिंग करता का खाता करता करता खातो.
नाही नाही हे आम्ही सर्व शेअर करणार तुम्हाला. मग इथून ओ इथे याचा चिवडा बिवडा आता जातो की नाही तुमच्याकडे?
हो.
चला आज रात्रीची सर्व व्हेज थालीच ऑर्डर आहे, तर तुम्हाला सर्व दाखवतो बघा. इकडे आज बनवली आपण लाल माटाची भाजी. जशी एक भाजी दाखवली की एक बाहेर गेली, दुसरी भाजी दाखवली की दुसरी बाहेर गेली. <laughs> इकडे बनवली आम्ही डांबे बटाट्याची रस्सा भाजी आणि इथे आपली फरसबीची भाजी. बाकी सर्व बघा बटाट्याची भजी, वरण भात, लोणचं, सॅलड, चपाती एवढं सर्व झालेलं आहे. आणि फक्त पापड ठेवायचा ना. चला 4 वरती आणि 2 आपल्या ट्विन रूम मध्ये जाणार आहेत. आता बघा आपली रात्री बुबूंना आपलं असं जेवण असतोच, जेवढं उरतं तेवढं देतो, नाही उरलं तर आपण बिस्किटं द्यायचो ना. पण तुम्हाला पाठी ताशाचा आवाज येत असेल, जरा ताशे थांबवा जरा 2 मिनिटं, 2च मिनिटं फक्त बस. आता इथे बघा आपल्या गेस्टनी जे आपल्याला गिफ्ट दिलेत ना, हे बघ गिफ्ट दिलेत ना ते
बाहेर चला. गाड्या थांबवायला सांगितलं मी आम्हाला.
हे बघा. हे आता काय करूया, हा पॅकेट फोडूया.
आवाज थांबवा
इकडे अजून पाहुणे आलेत बसायला, बघायला इकडे या, बघायला.
ए.
हा अशी फिरवा. आता बघा एवढे सर्व पाहुणे आलेत. आता हा कॅट काय डॉग food कॅट food काय हा मिक्स food नाही, ह्याला हे सर्व फोडायला असतंय बघ.
डॉग food आहे फोडायला.
आपण काय करूया आता हे टाकून बघूया त्याच्यात. हे बघ कसं आहे काजल,
चिकनचे पीसेस होते नाही, ग्रेव्ही आहे.
चिकन आहे का काय आहे ते उद्या तुम्हाला काजल खाऊन दाखवेल.
शी.
ते काय त्याच्यात कॅट food असतं काजल ते. आणि जरा मग त्याला वास आला काय बाटी वहिनी पकडा हे.
<laughs> बुब्बू आज काहीतरी वेगळं खाणार.
आणि तुम्हाला वास सांगू तर कसं येतं, एकदम औषधासारखं येते, पण मला कुठे खायचं आहे, बरोबर ना, औषधासारखं.
पहिल्या आपली माणसाची होती औषधाची.
बुब्बू बघू काय करते.
हे आता बघूया हे लोक खातात काय,
चल ई वास बघ.
मिक्स कर.
मिक्सच करतोय.
हे घे.
उगाच जास्त जवळ नको घेऊ तोंडाच्या, लय वास येतो.
वास बघ कसा आला टॉनिक सारखा.
लय वास आहे.
कालू
खातायत बाहू पण. कालू ये, कालू जा.
हा हा. तर आपण इकडे त्यांचा रिस्पॉन्स बघूया खातात आहेत काय. हे पकड.
खातायत.
आता तुम्हाला सांगू, फक्त वरण भात असतं तर नाही खाल्ला असता, बरोबर, पण हे खातात आहेत बघा.
हे खातायत.
म्हणजे हा पॅकेट सक्सेसफुल.
खातात आहे, खातात आहेत काय?
हो.
सर्वांना गुड नाईट. आणि तुम्हाला इथे टाईम दाखवतो बघा, 11:35, 11:35.
हम्म.
आणि इथे घेतली मी आपली ही कारची चावी. ओके. आणि आता कुठे चाललो मी?
आपल्या स्टाफला सोडायला.
येस, आपले स्टाफ मेंबर आहेत दोन आहेत, तुम्हाला काळोखा दिसणार नाही. काजल आहे आणि दोन स्टाफ मेंबर आहेत.
साखरपुड्याला टायमिंग 7:30. येणार आहे काय साखरपुड्याला?
काय येतो येतो, पहिलं घरी सोडू तुम्हाला.
या हा.
सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. तुम्हाला सनराईज दाखवतो बघा. आणि सकाळचं वातावरण बघा. आता वाजले किती, 7:40. आणि बरोबर आता 7:30ला आपले गेस्ट आलेत आणि त्यांना रूम बिम दाखवलं. ट्विन 1मध्ये ट्विन 2मध्ये आलेत. चेअर्स बघा कसे लावलेत, प्रॉपरली सर्व क्लीन केलं आहे. बाबू ये. आणि पिकअपला मी गेलो होतो आणि एक रिक्षा, टोटल 5 माणसं आलेत आपले. आणि सकाळचं वातावरण बघा एकदम छान.
बघा, मी आता इकडे अर्ली मॉर्निंग वॉकिंग करतोय. कधी होमस्टेला आलात ना आणि लवकर उठलात तर या साईडला या वॉकिंग, एकदम छान वाटतं, एकदम मस्त आणि रिलॅक्स. हा रस्ता तेवढाच खाली आहे, स्लोप आहे. या वरतून रस्ता बघा. चला आता सकाळ सकाळी सर्व झाडांना पाणी घालून घेऊया. तर आपल्याकडे बघा गावातले आंबे विकायला आलो तर आपण आंबे घेतलेले आहेत. काजल, हा 3 चहा जाऊ द्या पाटी. घावणे पाहिजे का विचारा त्यांना, आणि बाजूवाल्यांना पण विचारा घावणे आणायचे आहेत का.
हा.
ओके, तिकडे बघा आंबे आलेले आहेत आणि इथे ठेवतो बघा आंबे. आणि हे आम्हाला पडले कितीला ते पण सांगतो. हे आम्हाला 350 रुपये डझनला पडलेत बघा. हे सर्व जरा छोटे आहेत पण ठीक आहेत, 350ला पडलेत. आणि त्यासोबतच आजचा नाश्ता आपला आहे घावणे चटणी. 5 प्लेट पाटी ऑलरेडी गेलेले आहेत आणि टोटल अजून 3 जायचे आहेत आणि वरती 5 जायचे आहेत. तर टोटल आपले 13 प्लेटची ऑर्डर आहे आज.
येस.
मस्त एकदम बॉडी लोशन लावून टकाटक.
अगं बाई,
अगं बाई.
ग बाय.
हे घावणे आता एकच व्हायचं आहे का?
मग हे दोन प्लेट जातील.
हां, 2 प्लेट जातील आणि पाटी चहा गेलेत ना.
हो.
ओके, चला होऊ द्या घावणे बरोबर एकदम फटाफट होऊ द्या. आणि पाठी बघूया अजून आपल्याला कोणती ऑर्डर आहे का
घावणे बिवणे काय नकोय, त्यांना नाश्ता पाहिजे.
पाहिजे. पाटच्यांचा एका ग्रुपचा झाला ना,
हा, एका ग्रुपचं झालं, दुसऱ्या ग्रुपला पाहिजे आता.
आणि चहा बोलले ते.
त्यांना हा तीन चहा बोलले कमी साखरेच्या.
ओके ओके, 3 घावणे चटणी 3 चहा, पण कमी साखरेचा.
हा, कमी साखरेच्या ते हंडीभर काय आहे तिथे.
आणि तुम्हाला सर्वांना सांगायचं की हे सुद्धा आम्हाला गिफ्ट्स आहेत. हे असे 5 आणि हे असे 3. आणि हे गिफ्ट दिल्याबद्दल thank you, भरपूर उपयोगी आहे आणि ह्याच्यात छान वाटतं जरा सर्व करायला. स्पेशली घावणे चटणी तरी छान वाटतात.
हो, आता आपण त्याच्यातच देतो.
सर्व ह्याच्यातच जातात बघा. आता एक्स्ट्रा आहेत म्हणून हे सर्व वरती ह्याच्यात जातील आणि बिन साखरेचे चहा चाललेत पाठी. कधी कधी असं वाटतं ना घावण्याला 2 तवे घेतलेत ना तर अजून एक तवा, तिसरा तवा लावायला पाहिजे, म्हणजे अजून पटकन पटकन होईल.
आणि आम्ही आता काय करतो, सर्वांना कॉर्डिनेट करून एकाच नाश्त्यात करतो, कारण वेळ लागतो. बघा आता 9:30 वाजले, फक्त घावणे चटणीच बनतात. ह्याच्यात जर तुम्ही आम्हाला सांगणार की पोहे बनवा किंवा दही साबुदाणा वडा बनवा, तर हे पण अर्धवट राहणार आणि ते पण अर्धवट राहणार. म्हणून एकाच ऑप्शन आम्ही सर्वांना द्यायला बघतो. आज बघा घावणे चटणी बनले आहेत, काल दही साबुदाणा वडे बनले होते, त्याच्या अगोदर पोहे बनले होते, बरोबर ना? तर असं असं राहू दे.
परत कशाला जायला भावना पण त्यांचा एक प्लेट
काय आहे? नाही देऊ ना, थंड होणार ते. देऊ ना, देऊ ना.
चहा देऊन येऊ.
हां देऊ ना, देऊ ना, थंड होईल. घावणे झाले असतील तर ते मी देऊन येतो मग.
एकच झालं.
एकच झालं आहे का?
आता हा एकच आहे.
इथे बघा काकी, हे तुम्हाला, नमिता काकी हे तुम्हाला.
मी दिला.
हे आता आपले जे वरती गेस्ट आलेत ना, वरती गोल्ड सिल्वरमध्ये जे आहेत ना, त्यांनी आपल्या स्टाफसाठी 4 स्टाफसाठी 4 दिलं आहे.
आता आहेत ते.
त्या दोघींना मी काल दिलं आणि या दोघींना दिलं. हां म्हणजे
पिशवी आई मला द्या, तुम्हाला काय करायची ती.
हां तुम्हाला एक सांगायचं, हां हे घ्या पिशवी घ्या, बघा पिशवीवर घेतली. ठीक आहे, दिलं त्यांना.
त्यांना जाऊन thank you बोला.
हां हे तुमच्यासाठी सर्व चांगलं दिलं आहे. तर इथे बघा मी फ्रेश झालो आणि रेडी झालो. आम्हाला थोडं बाहेर जायचं आहे, पण मी तुम्हाला बुकिंग स्टेटस दाखवतो. बघा गोल्ड रूम, आपल्याकडे चार रूम आहेत, gold, silver, twin 1, twin 2. सर्वात महाग म्हणजे गोल्ड, नंतर सिल्वर. बघा 2200, 3 माणसाचे सांगतो, 2200मध्ये 500 काढला तर 1700 रुपये, म्हणजे सिल्वरमध्ये गेलात. आणि सिल्वरमधून पण म्हणजे अजून 500 रुपये काढला तर ट्विनमध्ये गेलात. तशी मी कॉस्टिंग ठेवली आहे 2200 रुपये, मग -500 गोल्डनचे 2200, 1700 सिल्वरचे 500 रुपये कमी, आणि अजून 500 रुपये कमी गेला तर ट्विन 1मध्ये. पण इथे बघा तुम्हाला दाखवतो, आमच्याकडे जो सर्वात जास्त कॉस्टली रूम आहे, म्हणजे 2200मध्ये एक माणूस किंवा 2 माणूस किंवा 3 माणसं, सेम कंडिशन चारही रूमसाठी, तोच रूम सर्वात जास्त बुकिंग होते. आता तुम्हाला मी 1 एप्रिलपासून दाखवतोय की आत्ता मला कॉल येतात ना की गोल्डन रूम कधी अवेलेबल आहे, किंवा तुम्ही समजा आता व्हिडिओ बघताय आणि तुम्ही मलाच विचारताय की आता आजची तारीख आहे 2 एप्रिल, हा व्हिडिओ जो शूट करतोय मी 2 एप्रिलला शूट करतोय, तर तुम्ही मला विचाराल ना की गोल्डन रूम असे सतत 2-3 दिवस, बघा एका दिवसासाठी नाही म्हणत, तर सतत 2-3 दिवस कधी अवेलेबल आहे, तर ते डायरेक्ट सतत 26 मेला अवेलेबल आहे. म्हणजे विचार करा गोल्डन रूम सतत बुकड आहेत. इकडे बघा बुकिंग बघा, हे गोल्डन रूम बघा, हे 1 April 2 April date wise हे डेज मंडे ट्यूजडे वेनसडे, आणि गोल्डन रूम बघा पूर्ण बुकड, सिल्वर रूम बुकड बघा, ट्विन बघा आणि ट्विन 2 बघा. जे आपले स्वस्तातले रूम आहेत ते आपले खाली आहेत. पण इकडे काय मला म्हणायचं आहे की ज्या रूममध्ये जास्त सर्व्हिस आहे, ज्यांना जास्त कम्फर्ट आहे, ते रूम जास्त बुक होतात. म्हणून आमचे गोल्डन रूम सिल्वर रूम जास्त बुकड आहेत बघा, गोल्डन सिल्वर बुक. आणि इथे पण बघा golden silver book, twin room तसेच आहेत. मग इथे नाही मिळाले की इथे जातात. आणि तुम्हाला इकडे दाखवतो 8 9 10 11 हे सर्व बुक रिपीट रिपीट परत आलेले गेस्ट परत येतात आहेत. इथे पण बघा परत येणारे गेस्ट, इथे पण बघा परत येतात आहेत, इथे पण परत येतात आहेत बघा.
म्हणजे 8, 9, 10, 11 हे आलेले माणसं काजल परत येतात आहेत.
होय.
28, 29 एप्रिल आलेले परत येतात आहेत. 7 आणि 8 मे आलेले परत येतात आहेत. आणि 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 22 म्हणजे आता 17 मे ते 22 मे ज्यांनी बुकिंग केली आहे ना त्यांनी आमच्या होमस्टेमध्ये रेकॉर्ड केलं आहे. अजूनपर्यंत 5 दिवस राहिले होते गेस्ट काजल, पण ह्यांनी 6 दिवसाची बुकिंग केली आहे गोल्डन रूमच्या, 7व्या दिवशी जाणार आहे.
होय.
म्हणजे पूर्ण आठवडाभर आमच्याकडे राहणार आहे, होमस्टेमध्ये राहणार आहे.
1 week.
तर एकदम छान, एकदम मस्त वाटलं. आणि आता मे एंडिंगपर्यंतच आम्ही बुकिंग घेतोय, जून बिन आम्ही घेत नाही आहे. मग आम्ही जाणार मुंबईला, बरोबर ना Kajal?
Back to Mumbai.
Yes, ready आहे. आणि आता आम्ही चाललो बाहेर, थोडंसं काम आहे म्हणून दाखवतो तुम्हाला काय काम आहे ते.
हो चल.
काव्या हाय कर, हाय. नाही दिसत आहे. फक्त आंबे काढले काय वरचे?
हाय.
नाही, अर्धे काढलेत, अर्धे आहेत.
मारुडी.
मॅडमला दिले काय शाळेमध्ये? नाही. <laughs> आणि एक गुड न्यूज म्हणायची का बॅड न्यूज का चांगली न्यूज, तुझ्यासाठी जे आंबे घेतले होते ते आम्ही गॅसला परत त्याच प्राईसमध्ये विकले.
मग ते गुन्नूच झाली.
मम्मीसाठी घेतले होते ते आंबे, ते 1.5 डझन मी 530ला घेतले होते, 525 होतात, 5 रुपये मी दिले एक्स्ट्रा होते, म्हणजे 350 रुपये डझननी घेतले होते. त्यांना आवडले त्यांना देऊन टाकले. आणि इथे बघा मम्मी काय करते, खा.
ॲपल.
बघा आता जस्ट आम्ही आलो आहे आणि थोडंसं बाहेरचं काम होतं ते सर्व आटपून आलो. शॉपिंग पिपिंग भरपूर केली. आणि काल जे आपल्या गेस्टनी आपल्याला दिलं आहे ते जरा ओपन करा. एक पॅकेट हा आहे आणि दुसरा पॅकेट इथे आहे बघा. हे पण त्यांचं प्रशांत कॉर्नर्स का चस्का मस्का आहे. हे पण ओपन करा मी जरा. आणि तुम्हाला मी आता टेस्टिंग करून दाखवतो इकडे. आता एक मिठाई आपण घेऊया. लास्ट टाइम पण ना मिठाई आणली होती माहिती आहे जय, प्रशांत कॉर्नरचीच होती ना, एकदम सुंदर होती. आता वा बोलत ना, मिठाईची व्हरायटी पण चांगली, एकदम क्वालिटी पण चांगली. आणि देणाऱ्यांना thank you. आपल्याला ज्यांनी दिलं हे आज गेस्ट बाहेर फिरायला गेले, गणपतीपुळे, पावस, रत्नागिरी दर्शन. बघा सर्व दर्शन एका दिवशी सुद्धा होऊ शकतं. सर्व रत्नागिरीमध्ये बघा, नॉर्थ रत्नागिरी दर्शन पण होऊ शकतं, साऊथ रत्नागिरी दर्शन पण होऊ शकतं. 3 मेन असतं गणपतीपुळे, दुसरं आहे रत्नागिरी दर्शन.
नाही.
रत्नागिरी दर्शनमध्ये 5 पॉईंट आहे आणि पावस. गणपतीपुळे सोबत असतो आरेवारे बीच आणि पावस सोबत असतो भाटे बीच. तू टेस्ट करून बघ काजल कसं आहे, एकदम सुंदर आहे. मम्मी तू टेस्ट केलंस?
नाही.
हां ओके, टेस्ट करून बघ कसं आहे आणि सांगा कसं लागतंय. कसं आहे काजल? मस्त ना? टेस्ट?
लय भारी आहे, माव्याचा आहे.
हां एकदम भारी ना, एकदम भारी.
खवा मावा. लय भारी.
त्यावर याची चव तर एकदम मस्त आहे. वा. आणि त्यासोबतच आपल्याला
नमकीन.
काजलचं आवडीचं नमकीन.
ते तूच बसून बसून खाशील एडिटिंग करताना.
हे पण सुंदर एकदम.
है ना?
खाऊन बघ.
कसुरी मेथी वाटतं.
खा.
मस्त आहे, एकदम खुसखुशीत.
या गिफ्टसाठी thank you. एकदम छान आणि एकदम सुंदर. वा. मी चल जेवायला ये.
लई नाही वाढलंस ना? लई नाही ना वाढलाय?
लय नाही वाटलं बघ, बरोबर आहे का बघ?
बस बस बस.
बस झालं. कसं वाटलंय बघ एकदम डिझाईनमध्ये.
काय केलं डिझाईन? डिझाईन काय केली? अरे रे रे रे, <laughs> प्लेट मारली.
चला, आजचे पण ऑर्डर सर्व खाली 3 वेज थाली आणि वरती 3 वेज थाली, म्हणजे टोटल आपले 6 वेज थाली आहेत. आज वाढून तर दाखवतो, पण अगोदर बनवलेलं मला दाखवा. इथे आपलं वरण बनवलेलं आहे, इथे आपलं कोथिंबीरची भाजी बनवली आहे, नाही डांबा बटाटा ते.
डांबा बटाटा.
आणि इथे आपलं काय बनवलेलं आहे,
झारा कुठला?
हे काय बनवलं आहे, तोंडलीची भाजी.
तोडले.
आज बटाटे टाकले नाही कारण आमच्याकडे घरी बटाटे नव्हते.
नाही नाही, बटाटे ऑलरेडी डांब्यामध्ये पण आहेत ना, म्हणून नाही टाकले.
नाही आहेत काय म्हणून काय, ओके ओके. आणि इथे आपण बनवलेलं आहे भजी आणि चपाती.
होय.
भजी आपली कांद्याची आणि ह्याच्यात भाजी कोणती आहे तीच.
डांबा
दोन तिसरी भाजी कोणती आहे,
खाली मेथी. मेथीची.
मेथीची भाजी. आता सर्व थाली तुम्हाला वाढून दाखवतो पटापट आणि सर्व करूया आपण.
हो.
आणि आमच्या हरवलेल्या बाया परत आलेल्या आहे.
बाया आलेल्या आहेत ना अंगात, म्हणून हरवलेले.
हां
हे इथे काय आणलंय बघा,
काय
ते फ्रीज मध्ये ठेवायला.
काळं काय दिसतं रे? काळं नाही, येलो, हिरवा कलर.
हे बघ काजल, एक एक घ्या, सर्व स्टाफला आणलेलं एक एक.
नाही, स्टाफला नाही, फ्रीज मध्ये ठेवायला.
माहिती आहे फ्रीजवर ठेवायला. आणि इकडे तुमचं काय असं असेल थंड गरम तर आम्ही फ्रीजमध्ये ठेवतो तुमच्यासाठी. इथे ठेव, इथे ठेव फ्रीजमध्ये. आणि अगोदरच दाखवतो तुम्हाला आमच्या फ्रीजमध्ये जागा किती असते बघा.
ओंकार इकडे मोठं.
चला, आजच्या व्हेज थालीमध्ये कोणकोणत्या व्हरायटी आहेत, कोणकोणत्या भाज्या आहेत ते सर्व तुम्हाला दाखवतो. ताट बघा, 6 ताटं असे दिसतात आहेत. सर्वात जास्त टेम्पटिंग मला जर काय वाटत असेल ना ह्याच्यात, तर ह्या दोन्ही भाज्या टेम्पटिंग आहेत बघा. आपल्या तोंडलीची पण मसालेवाली भाजी आहे आणि डांबे बटाट्याची थोडीशी थिक ग्रेव्हीवाली भाजी आहे आणि आपली मेथीची भाजी पण आहे बघा. आणि भजी दिलेली आहे, वरण भात आपला वाढला जातोय बघा. ही थाली कंप्लीट झालेली आहे, ह्याच्यात फक्त पापड ठेवायचा आहे. आणि हे टोटल आपले आयटम 10 आहेत, पापड पकडून आपले 11 आयटम. जेवढं फिश थाली, चिकन थाली टेम्पटिंग, तेवढ्याच लेवलला व्हेज थाली टेम्पटिंग. एकदम सुंदर. इथे येऊन जर सर्व टूर करताय काश्मीर, मनाली, शिमला, तर एकदा रत्नागिरीमध्ये पण या, बरोबर ना?
हो हो
म्हणजे हे पण एक थोड्या दिवसांनी मी कन्फर्म सांगू शकतो, थोड्या वर्षांनी हा सुद्धा एक स्पॉट बनेल जिकडे माणसं स्पेशली खाण्यासाठी येतील आणि शांततेसाठी येतील, रिलॅक्स करायला. ओके. बाकी इकडे दारू, पाणी, शोर शराबा अलाउड नाही, स्ट्रिक्टली अलाउड नाही. आणि मला कोणी बुकिंगच्या वेळी विचारू पण नका की आम्ही थोडा ड्रिंक घेऊ शकतो का, तर मी अवेलेबलच नाही सांगणार तुम्हाला, खरं सांगतो. रूम्स तरी हां, जरी असेल तरी आम्ही तुम्हाला नाही सांगणार.
हो, जरी असेल तरी नाही सांगणार आपण.
तर तुम्ही एकदम व्यवस्थित या, फॅमिली घेऊन या, चांगलं खायला या, शांततेसाठी या, आजार पण लांब करण्यासाठी या आणि भजी खायला या गरम गरम.
बरोबर. बाहेर चला.
झालं,
नाही, एडिट करेल. चला चला, निघा निघा.
चला झाली रेडी, चला जाऊया आता. बघा किती सुंदर वाटते.
निघा ना, इकडे लक्ष दे ना. हा, मी करते ना.
एक काम कर, त्यांना बोलवचं इकडे, तोपर्यंत मी वरती थाली नेतो. आता इथे कॉर्डिनेट बघा मी कसं केलं. कोणाला? पाटच्यांना ते समोर. हा, आता बघ कसं हा लावले, समोर लावले.
इथे टेबल लावलाय.
तर ट्विनवाल्यांना एक तर रूममध्ये मिळू शकतं किंवा बाहेर आपल्या अंगणात. जर बघा एका ट्विनमध्ये जर 5 माणसं असतील तर तुम्हाला रूममध्ये खाता येणार नाही. आता ती सांगायला गेले तोपर्यंत मी 2-2 थाली वरती नेतो बघा. हे गेले आमचे 2 थाल्या.
पापड काढून ठेवतो.
आणि बघा जर तुम्ही शेअरिंग करत असाल, कधी कधी काय होतं लंच हवी होतो ना, तर आम्ही एक एक्स्ट्रा ताट असा देतो, तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. हे झाकायला एक. आणि साक्षीताई आली
नाही.
बाहेर बाहेर बघतायत बघ.
तर सर्वात आधी आपल्या गेस्टसाठी thank you की ही बॉटल दिली आम्हाला, म्हणजे बुबूसाठी. आम्ही शोधत होतो आणि त्यांनी व्हिडिओ बघितला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही शोधत होतात ना, पण आम्ही आणून दिलं. एक सक्सेसफुल, वन सक्सेसफुल, वन सक्सेसफुल झालेला आहे. ते राहू दे, चल थांब दाखवतो.
बिस्किट दे चारताना त्यांना पाठवून बरं.
आता बिस्किट नाही, आता तुम्हाला दाखवतो बघा. आता आमच्याकडे चपाती आहेत बघा, बरोबर तिघांना 3 चपाती. चपाती नंबर 1, चपाती नंबर 2, चपाती नंबर 3. चला बुबू.
ए.
कॅच कॅच. गिळतात ते, चावत नाही.
नाही.
Catch catch.
हा, बुबूने घेतलं.
ए, बघून पकडली.
संपली, Game over.
संपलं.
आता फक्त स्प्रे, आता फक्त स्प्रे दे, आता फक्त स्प्रे दे, पटकन दे.
बाळू गेला बघ घेऊन. बब्बू ये, बुबू ये. अय्या माहिती आहे त्यांना.
माहिती पडलं.
बुबू ये. अय अय अय.
आमच्यासाठी तुम्ही मिठाई देता, खाऊ देता, तेव्हा मी एक वेळा दोन वेळा thank you म्हणतो, पण बुबूसाठी दिला तर माझ्या तोंडातून नेहमी थँक्यूच निघतं तुमच्यासाठी, कारण प्राण्यांसाठी सर्वच नाही करत ना.
होय.
तर हा स्प्रे आता त्यांना महिना दोन
बुबू आली, बुबू आली,
आणि त्यांना खायला पण पाकिट आणलेत ना.
खायला पण आणलंय, महिना दोन महिना त्यांना पुरेल.
बुबू आली, बुबू.
आता आता बुब्बूना आणि यांना जरा सेपरेटली घेतो आणि स्प्रे मारतो. आणि साक्षी त्याला सोडायचं काय घ्यायला येणार आहे?
हो सोडायचं.
हां चला मग आता.
बुबू ये ये ये.
रात्री बघा आपली कार किती छान वाटते. आणि आपला ब्लॉग बघितल्याबद्दल thank you.
नाही येत नाही, खाली जाते घरात मग लॉक करायला लागतो.
तर व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा. आणि आम्ही आता साक्षी ताईला घरी सोडून आलो. तू पण येते काजल?
पटकन येतो तो.
काजल नेहमीच येते माझ्याबरोबर फ्री राऊंडला, नाईट ड्रायव्हिंगला, लॉंग ड्राईव्हला.
बुबू ये.
आता ते येणार नाही काजल जवळ, स्प्रे मारलाय ना.
बाळूला पण चांगला 3 वेळा स्प्रे.